नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मागून तोंड धरलं, कटर काढलं आणि शाळेतल्या भांडणाचा असा घेतला सूड. विद्यार्थिनीला पडले पन्नास टाके. शाळेमध्ये क्षुल्लक कारणावरून विद्यार्थ्यांमध्ये हाणामारीच्या घटना होण्याची प्रकरणं दिवसेंदिवस वाढत चालली आहेत. या प्रकरणामध्ये काही वेळा विद्यार्थ्यांचा जीव सुद्धा गेलाय. विद्यार्थिनींच्या गटांमध्येही अशा प्रकारच्या घटना वाढल्याचं पाहायला मिळत आहे. असाच काहीसा प्रकार दिल्लीत पाहायला मिळालाय. दिल्लीत मुलींच्या दोन गटात झालेल्या भांडणात एका विद्यार्थिनीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. मुलींच्या एका गटानं विद्यार्थिनीवर ब्लेडनं सपासप वार केलेत. यामुळे मुलीच्या चेहऱ्यावर पन्नास टाके पडले. दिल्लीच्या अमन विहार परिसरात झालेल्या शाळेच्या वादाचा बदला घेण्यासाठी एका विद्यार्थिनीनं तिच्या बहिणीसह आणि इतर दोन विद्यार्थिनींसह मिळून बारावीच्या विद्यार्थिनीच्या चेहऱ्यावर आणि कमरेवर ब्लेडने हल्ला केला. त्यामुळे पीडितेच्या चेहऱ्यावर आणि कमरेवर पन्नासहून अधिक टाके घालावे लागले. हल्ला करणारी विद्यार्थिनी पीडितेच्या शाळेतीलच विद्यार्थिनी आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार किरकोळ वादातून मुलीवर हल्ला करण्यात आला. सीसीटीव्हीमध्ये ही सर्व घटना कैद झाली आहे. मुलींनी केलेल्या हल्ल्यामुळे सर्वांनाच धक्का बसलाय. सध्या पीडितेची प्रकृती स्थिर असली तरी तिला जबर मानसिक धक्का बसलाय. शिक्षक दिनी पीडिता आणि त्याच शाळेत शिकणाऱ्या दुसऱ्या विद्यार्थिनींमध्ये भांडण झालं होतं. या भांडणानंतर हल्लेखोर विद्यार्थिनीनं तिच्या काही मैत्रिणींसह हल्ला करण्याचा कट रचला, ज्यामध्ये शाळेतील आणि बाहेरील मुली होत्या. सीसीटीव्ही फुटेजमध्ये पीडिता तिच्या मैत्रिणीसह शाळेतून घरी जात असताना दुसऱ्या शाळेतील काही मुलींनी पीडितेला अडवलं. सुरुवातीला वाद झाला आणि त्यानंतर हाणामारी झाली. त्यानंतर एका मुलीनं पीडितेला मागून चेहऱ्याला धरत तिच्यावर ब्लेडनं हल्ला केला, ज्यामुळे तिच्या चेहऱ्यावर आणि कमरेवर खोल जखमा झाल्या. हल्ला करणाऱ्या मुलीचं वय चौदा ते पंधरा वर्षाच्या दरम्यान आहे. शिक्षक दिनी झालेल्या वादाचा सूड घेण्यासाठी हा हल्ला करण्यात आला. पीडितेनं सांगितलं की या मुलींनी यापूर्वी तिचा छळ केला होता, पण तिने याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान या घटनेच्या दोन दिवसानंतर पीडितेच्या कुटुंबाच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणात भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांखाली एफ I R नोंदवला. मात्र पीडितेच्या कुटुंबानं पोलिसांच्या कामावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. पोलिसांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, निष्काळजीपणा दाखवला आणि धमकवण्याचा प्रयत्न केला, असा त्यांचा आरोप आहे.